Badlapur प्रकरणातील अक्षय शिंदे याचा एन्काउंटर झालेला आहे. अ, क्राईम ब्रांच युनिट अ, ठाणे तर्फे त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्याचनंतर Badlapur crime branch unit एक वरून ते ज्यावेळेस अक्षय शिंदे यांचा ताबा घेत होते त्यावेळेस अक्षय शिंदे या नराधमांनी निलेश मोरे यांचा बंदूक हिसकावून त्यांच्यावरती गोळ्या झाडण्याचा तो प्रयत्न केला आणि गोळ्या तो झाडलेला आहे आणि त्या गोळ्या झाडल्यामुळे त्या ए पी I Nilesh मोरेंनी त्या अक्षय शिंदेवरती स्वरक्षणासाठी तिथल्या पोलिसांनी त्याच्यावरती एन्काउंटर करून त्याला ठार करण्यात आला आहे. आणि अ, ज्यावेळेस त्याला रुग्णालयात घेऊन जात होते, रुग्णालयात घेऊन जात असताना त्याचा मृत्यू झाल्याची पक्की खबर आता इथे मिळते आहे. तर अक्षय शिंदे याच्यावरती फाशीची शिक्षा व्हावी असे प्रत्येक बदलापूरकरांचं म्हणणं होतं, पण इथली एन्काउंटर स्वरक्षणासाठी घडलेलं आहे. पोलिसांनी स्वरक्षणासाठी ते एन्काउंटर केलेलं आहे, कारण अक्षय शिंदे हा पोलिसांवरतीच गोळ्या झाडत होता. तर ही गोष्ट अशी आहे की अक्षय शिंदेवरती अनेक गुन्हे त्याच्यावरती होते आणि त्याच्यावरती त्याला फाशीची शिक्षा व्हावी असे प्रत्येक बदलापूरकरांचं म्हणणं होतं. आणि या गोष्टीला म्हणजे आत्ताच जस्ट एक महिनासुद्धा झाला नसेल, तर या महिन्याच्या आतमध्ये ही गोष्ट सर्व घडत होती. लवकरात लवकर आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशा प्रत्येक आंदोलकांचं म्हणणं होतं, कारण बदलापूरमधील हे जे लैंगिक अत्याचार झालेले जे प्रकरण आहे ते खूपच प्रकरण वाढत होतं. या सर्व गोष्टीला आळा बसवण्यासाठी अ, ठाणे ब्रांच क्राईम ब्रांचवरती त्याचा गुन्हा नोंदवला गेला होता आणि ब- बदलापूरमधील जे क्राईम ब्रांच आहे ते त्याचा ताबा घेत असताना त्याच्यावरती ही प्रकार घडला आणि त्याच्यावरती गोळीबार करण्यात आला आणि एन्काउंटर करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओज तुम्हाला पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.